लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा व नवमतदारांनी उत्स्फूर्तपणे आपला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय सोलापूर, दयानंद शिक्षणशास्त्र कला व शास्त्र विधी महाविद्यालय, DAV Velankar महाविद्यालय, रोटरी क्लब ऑफ प्राईड सोलापूर आणि WE foundation Pune या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरात मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे उद्घाटन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते करण्यात आले. लोकशाहीला बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणे आवश्यक आहे. थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे मतदान स्वतःपासून सुरुवात करत सर्वांना देशहिताच्या कार्यात सहभागी करून घेण्यासाठी महाविद्यालयांचे व विद्यार्थ्यांचे खूप मोठे योगदान असून हे कार्य विद्यार्थ्यांच्या हातून घडत असल्याचा आनंद कुलगुरू प्रकाश महानवर यांनी प्रभात फेरीच्या उद्घाटनाप्रसंगी काढला. या रॅलीसाठी कुलगुरूंसमवेत सोलापूर विद्यापीठाचे NSS विभागाचे प्रमुख व विद्यापीठाचे संचालक राजेंद्र वडणे, तहसीलदार तथा अतिरिक्त निवडणूक निर्णय अधिकारी ओसवाल भावसार व WE फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक सोमनाथ पवार उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.